सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वडूज पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यास वडूज पोलिसांकडून अटक. कातरखटाव, तालुका खटाव येथील रमेश बागल यांच्या बंद घराची कडी उघडून आतमध्ये प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून अंदाजे 6 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम, तसेच तडवळे, तालुका खटाव येथील नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करून कपाटातील 3 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याच्या अज्ञात चोरट्याविरुद्ध वडूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच वडूज पोलीस स्टेशनचे स्टाफ आणि तात्काळ घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपासादरम्यान सदरचा गुन्हा आरोपी नामे इब्राहिम अब्बास अली शेख, वय 25 व सूर्यवंशी मळा, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा याने केले असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस पथकाने कडेगाव, कराड, जिल्हा सांगली या ठिकाणी सतत 3 दिवस अहोरात्र साध्या वेशात यातील संशयित इब्राहिम शेख यांच्या नवीन घराचा पत्ता, बसण्या उठण्याचे ठिकाण याची माहिती प्राप्त करून सदरचा आरोपी हा त्याने मोटारसायकलवरून त्याचे मूळ गावी विजापूर, राज्य कर्नाटक येथे जात असल्याची माहिती मिळताच त्याला कराड येथील कार्वेनाका परिसर पाठलाग करून ताब्यात घेण्यात आले. दोन्ही गुन्ह्यातील 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपी यापूर्वी कराड, उंब्रज, ढेबेवाडी, कासेगाव, विटा, चिंचणी, वांगी, कोडोली येथे घरफोड्याचे एकूण 7 गुन्हे त्याच्या नावावर आहेत. सदर कारवाईस मान्य समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, डॉक्टर मान्य वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग श्रीमती अश्विनी शेडगे यांचे मार्गदर्शनाखाली घनश्याम सोनले, पोलीस निरीक्षक रुपाली मोले, रामचंद्र कांबळे, रणधीर कर्वे, पोलीस हवालदार शिवाजी काळे, शशिकांत काळे, अमोल चव्हाण, मोहन नाचन, प्रमोद चव्हाण, गजानन तोडकर, प्रशांत ताटे, गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सत्यवान खाडे, जयदीप लवळे, प्रीती पोतेकर, दीनानाथ जाधव, अमोल निकल पोलीस पथक यांनी सहकार्य केले. जनकल्याण न्यूजसाठी श्री जे. के. काळे, वडूज, तालुका खटाव.